नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात महत्त्वाची अपडेट आली आहे. महाराष्ट्रावर पुन्हा अवकाळीचे संकट, पंजाबराव ढग यांचे मोठे भाकीत. या तारखेपासून सुरू होणार पाऊस, पाहूयात सविस्तर अंदाज. सध्या महाराष्ट्रात दिवसाचे कमाल तापमान वाढत असल्याचे चित्र आहे. म्हणजे आता खऱ्या अर्थाने उन्हाळा सुरू झाला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. राज्यातील अनेक भागांमध्ये सूर्य जणू काही आग फेकला असं पाहायला मिळत आहे. उन्हाचा कडाका देखील हा खूप वाढलेला पाहायला मिळत आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना काळजी वाढली. अखेर गेल्या महिन्यात देखील राज्यात अवकाळी पाऊस झाला आहे. तर दोन हजार तेवीसमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस आणि गारपीट काही भागात बरसली आहे. राज्यातील मोजक्या भागात अवकाळी पाऊस बरसणार असे यावेळी पंजाबराव ढगांनी असे भाकीत केले आहे. तर पंजाबरावांनी म्हटल्याप्रमाणे आगामी काही दिवस महाराष्ट्रातील हवामान कोरडे राहणार आहे. मात्र सोळा मार्चपासून पुन्हा एकदा राज्यात अवकाळी पावसाला सुरुवात होईल असे त्यांनी त्यावेळी म्हटले आहे. दिनांक सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस मार्चला पंजाबरावांनी पावसाची शक्यता वर्तवली आहे. या कालावधीमध्ये विदर्भ भागातील भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, अकोला, कारंजा, अमरावती, अकोट, चांदूरबाजार, बुलढाणा या भागात अवकाळी पाऊस हजेरी लावेल असं पंजाबराव ढगांनी सांगितलं आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.